हिला श्रीफळ वाढवून आलो आम्ही. प्रचाराच्या रायगड जिल्ह्यातल्या प्रचार सभेची सुरुवात ऐतिहासिक अशा या पोलादपूर नगरीमधून, तालुक्यामधून आणि उमरठ या विभागामधून या पित्तळवाडी गावामध्ये आपण करतोय. त्यासाठी उमेदवारांना घेऊन आम्ही सर्वच मंडळी त्या भैरीजवळ प्रार्थना केली, तिला साकडं घातलं, श्रीफळ वाढवलं आणि मग इथं आलेलो आहे. त्या भैरीच्या चरणी नतमस्तक होतो. <clears throat> महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराजांना वंदन करतोय. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग माझ्या रायबाचा असं ज्याने आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला गेला तर शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पवित्र स्मृतींना वंदन करतोय. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो आणि मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतोय. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मे महिन्यामध्ये होणाऱ्या निवडणुकीचे आपल्या सगळ्यांचे तिन्ही पक्षाचे, चारही पक्षाचे म्हणजे महायुतीचे उमेदवार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब तुम्हाला झालेला आहे, त्याची भरपाई आम्ही चार पटीने तुमची करून दिलेली आहे. चार पटीने राहिलेली जी भरपाई आहे ती तटकरे साहेबांना निवडून दिल्यानंतर ती पण तुमची सगळी पूर्ण करून टाकतो, हा माझा तुम्हाला शब्द आहे. म्हणजे म्हणजे नेमकं काय, परवा साखरला सभा झाली तेव्हा त्यांनी त्यांच्या पद्धतीने चालले, भाषण केलं, काय केलं करू द्या, त्याबद्दल काय दुमत नाही. विरोधक आहे तो विरोधात बोलणार आहे. माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या पदाधिकाऱ्यांनी, आपल्या तिन्ही युतीच्या लोकांनी ते आत्मसात करणं गरजेचं आहे की नेमकं विरोधक काय बोलतात आपल्या उमेदवारावरती, आपल्या तिन्ही पक्षावरती, मग आम्ही सक्रिय आहोत का निष्क्रिय आहोत हे माझ्या कार्यकर्त्यांनी तिन्ही पक्षाच्या सांगायला पाहिजे, दाखवायला पाहिजे. मंडळी, एक गाव असा सांगा की त्या ठिकाणी शिवसेनेच्या महायुतीच्या माध्यमातून काम झालं नाही, असं मला एखादं उदाहरण सांगा. मग परवा ती स्नेहल जगताप सांगत होती, आता तिला कळलंच नाही आपण काय बोलतोय ते. ती बोली पंधरा वाजता पंधरा वर्ष जर खासदार होते त्यांनी काय काम केलं. आता तटकरे साहेब तर आमच्या एकदाच खासदार झाले, मग दहा वर्ष खासदार कोण होतं? तिला ते कळलं नाही, पत्रकारांनी कॅच केलं काय माहिती नाही, पण नंतर ते मीडियामध्ये थोडं फिरत होतं. आमदारांनी काय केलं म्हणजे ही जर यादी वाचली ना, आता मी पत्रकार बांधवांना मीडियावाल्यांना देतो, ही यादी तुमच्याकडे मी दिल्यानंतर ही यादी व्हॉट्सअपवर पाठवा आणि तिला एक प्रत पाठवा की भरत शेटनी केलेली कामं, युतीच्या सरकारमध्ये झालेली कामं, ह्याच्यामध्ये एक जरी खोटं असलं, एक जरी, तर जे सांगाल ते आम्ही ऐकू, सांगाल ते. कुठला अधिकार आहे यांना मतं मागण्याचा? मग चंद्रकांनी सांगितलं सहा धरणं या तालुक्यात आपण मंजूर केली, सहा धरणं. त्यामधलं गोवेल्याचं परवा केलं, जवळजवळ सत्तर ऐंशी कोटीचं गोवेल्याचं केलं. त्यानंतर किनेश्वरच्या पायथ्याला काम चालू आहे, कोंडवीच्या तिकडं काम चालू आहे, लोहारे कोंड्याचं काम चालू आहे. त्यानंतर आपण गोळेगणी ना गोळेगणी आता पैठणचं आपण मंजूर केलंय. आता माझ्या हिशोबाने तीन धरणं माझी सांगितली, एक सावित्री नदीचं, एक ढवळी नदीचं, आणि निवडणूक संपली का त्यात पहिलं काम आम्ही करतोय ज्या बोरघरला कामते नदीवरती आहे त्याला पहिले आम्ही मान्यता देतो, मग संपूर्ण पाणी या बाजूला आपल्याला सर्क्युलेशन होईल. म्हणजे मला सांगा, आता तो तिकडचा भाग जेव्हा जाऊ तेव्हा आम्ही सांगू, कापड्याच्या तर सगळ्या वाड्यांना, मालुंग्या सहित कापड्याच्या सगळ्या बारा वाड्यांना जे जे सांगितलं ते ते काम आम्ही केलं. मग काय उरलंय सांगा आम्हाला बरी. एक काम कोणी धरले होते हो त्यावेळेला? सहा वेळेला खासदार, दोन वेळेला मंत्री असताना त्या गीतेंचे त्यांना दिसलं नाही. आता आम्ही सावित्रीचे नदीवरचे दोन पूल केले, देवळ्याच्या नदीवरचा आणला, सावित्री पितळवाडीच्या इथला आणला, साखरच्या तिकडं आणला. परवा परवा आम्ही तीन कोटी रुपये ज्या कापडे आपल्या आडावले खुर्द ते आडावले बुद्रुक चिखली हा ब्रिज आम्ही परवा आणला निवड आचारसंहिता लागायच्या अगोदर. बंधारे जवळजवळ दहा ते बारा बंधारे ह्या पोलादपूर तालुक्याला एक कोटी, दीड कोटी, पन्नास लाख, साठ लाख, सत्तर लाख असे दहा बंधारे दिलेत. विचारा त्या लक्ष्मण मोरेला, त्या तिथं त्यांच्या नदीला आता किती पाणी अडलं इथे. परवा गेलो चिखलीवाल्यांनी सांगितलं शेवट ह्या बंधाऱ्यामुळे आमची कायमची समस्या सुटली. म्हणजे दाखवा बरे कोणी यांचे हात धरले होते व गीतेंचे, ज्या वेळेला आपणच त्यांना निवडून दिलं होतं, केंद्रात तर मंत्री होते दोन वेळेला, मग का काय काम करू शकले नाही? कोणावरती प्रसंग आला आणि गीते साहेब माझ्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभे राहिले, दाखवा एखादं उदाहरण, मग तुम्ही सांगा. कोण आजारी असेल, कोणाचं ॲडमिशन असेल, एखाद्या बिचाऱ्याचं लग्न अडलंय, एखाद्याचं कार्य होत नाही आहे, अडचण आहे, आदिवासी बांधव आहे, धनगर समाजाचा आहे, कोणाला आम्ही परत पाठवलाय, एखादं उदाहरण द्या आम्हाला बरी.
मग जर तुम्ही सांगा, आज जर आम्हाला हे पुन्हा मोदी साहेबांना जर पंतप्रधान करायचे असतील तर मग आम्हाला पाहिजे ते तटकरे साहेब इथं खासदार पाहिजे. मुठी आवळणारे आणि हात वर करणारे आम्हाला खासदार नको, आम्हाला मुठी अशा खुल्या करणारे खासदार पाहिजे. ही माझी तुम्हाला नम्रतेची विनंती. सरकारमध्ये आम्ही आहोत, आमचं कर्तव्य काय आहे? मग हे सांगितलं की पंतप्रधान महोदयांचे सहा हजार मिळतात, सहा हजार आता आपल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपल्या सरकारने दिलेत, ते आता चालू झालेले आहेत. कुठल्या मुख्यमंत्र्यांनी कुठल्या सरकारने महिलांना अर्धी तिकीट दिली होती, ती पूर्ण चालू झालेली आहे. पंच्याहत्तर वर्षावरती फुकट डिप्लोमा घ्यायचा आहे, M S C B S C जे काय करायचं आहे त्याला सगळं फुकट शिक्षण द्यायचं ठरलेलं आहे. त्या नऊ फेब्रुवारी ज्या मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस होता तेव्हा उच्च तंत्र शिक्षण मंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी ती घोषणा केलेली आहे, लक्षात ठेवा. आता राहिलंय काय, आम्हाला आमच्या ग्रामीण भाग कमी कमी होत चालला, आम्हाला पूर्ण करतो, आम्ही प्रयत्न करतोय. हा इको सेन्सिटिव्ह झोन उचल उठवायचा आहे आणि दोन तीन छोट्या इंडस्ट्री आपल्या तालुक्यात आणायच्या आहे, ते आपल्या तालुक्यापुरता तालुक्याची तरुण पिढी <clears throat> त्याच्यामध्ये समावली जाईल आणि म्हणून करता आमचा प्रयत्न राहील. येणाऱ्या पुढच्या सरकारमध्ये आम्ही पण असू, तटकरे साहेब केंद्रामध्ये असतील, आपण सगळेच मंडे आहोत. माझी एकच तुम्हाला विनंती आहे, प्रत्येक लोकांना विचार पडला की जसा राष्ट्रवादी काँग्रेसवाल्यांना विचार पडलाय आमच्या मावळच्या मतदारसंघामध्ये, तिथं आपला धनुष्यबाणाची निशाणी आहे, तिथं त्या राष्ट्रवादीवाल्यांनी कधी मतदान केलं नव्हतं धनुष्यबाणाला, आता त्यांना विचार पडलाय तर आता करणंच भाग आहे. जर आम्ही इकडं तटकरे साहेबांना घड्याळावरती जर निवडून देण्याचं ठरवलेलं आहे तर तिकडच्या लोकांनी धनुष्यबाणावरती बटन दाबून तिथं आमच्या बारणेंना निवडून द्यायचं आहे. म्हणजे आम्ही समसमान राखतोय. पुढं तिकडं आम्हाला रत्नागिरीमध्ये जे काही आपल्याला उमेदवार दिल्या जातील त्यांना तिशी तिथं उमेदवारी निवडून आणण्याची जबाबदारी आमच्यावरती पण आहे. कारण गुहागरच्या तिथपर्यंत आपला मतदारसंघ येतो, सहा आमदार या एका खासदारांच्या सोबत असतात, त्यामधले पाच आमदार आज तटकरे साहेबांच्या सोबत आहेत. एकच उबाठाचा आमदार तो भास्कर जाधव तिकडं आहे, नाही तर मग तिथनं योगेश कदम आहे, मी आहे, अदितीताई आहे, रवी पाटील आहे आणि महेंद्र शेठ दळवी, असे पाच आमदार आणि पाच आमदारांच्या पाठीमागं असणारी हे सर्व जनता जनार्दन यांनी जर ठरवलं तर मी आज तुम्हाला सांगतो, तानाजी मालुसरे यांच्या समाधीच्या समोर पुढा करू.
कमीत कमी चाळीस हजार आणि जास्तीत जास्त साठ हजारच्या पुढे हा लीड आपल्याला हे आपल्या विधानसभामधून ना का आपल्या एका विधानसभा मतदारसंघातून आम्ही देशाच्या टॉप टेन जे काय खासदार निवडून येणार आहेत, मग आपले असणारे सहा, जर आम्ही पन्नास साठ हजाराच्या पुढे जर गेलो मग बाकीचे त्याच्यामध्ये कोण चाळीस हजार असेल, पन्नास हजार असेल, तीस हजार असेल, पस्तीस हजार असेल, काही असेल, दोन लाखाच्या फरकामध्ये आपले महायुतीचे खासदार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. हे माझे तुम्हाला सांगण्याची बाब आहे. म्हणजे आम्ही नियोजनबद्ध काम करतो, आम्हाला कल्पना आहे. <clears throat> आता मुंबईला मोठ्या संख्येने आमची लोक आहेत, परंतु तटकरे साहेब ही सगळी लोक आम्ही हाक मारली का येतात, त्याचं कारण ते सांगतायत ती कामं आम्ही त्यांच्या गावाची करतोय. मी आता मग सांगितलं, पोलादपूर तालुक्यामधल्या बेचाळीस ग्रामपंचायती, एक नगरपालिका, जवळजवळ शंभर सव्वाशे गाववाड्या वस्त्या, अशा या सगळ्याला आम्ही सामोरं जातोय. एक पण वाडी, मग बौद्धवाडी असो, धनगरवाडी असो, त्यांना तुम्ही उभे कसे करता हे तुम्ही सांगायला पाहिजे आपल्या नात्या गोत्याला, मित्र परिवाराला, लेकीला, सुनाला, आईला, भावाला, काकाला, मामाला, सगळ्यांना की इथं काम करणारी <clears throat> ही व्यासपीठावर बसलेली सर्व मंडळी आहे आणि हीच आमचं काम करतील. राहिलं सायलेलं दुसऱ्या कोणाच्या सोबत जाण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून करता आज पहिली आपली प्रचाराची मीटिंग रायगड विधान रायगड लोकसभा मतदारसंघाची हे आपल्या ऐतिहासिक अशा या <clears throat> Poladpur तालुक्यामधील आपल्या या पित्तळवाडी गावामध्ये संपन्न होते, हे लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा. माझी विनंती आहे तुम्हाला, आतापर्यंत आपण धनुष्यबाणावरती मतदान करत आलात, मगाशी मनोजनी सांगितलं आपल्याला, तर आपल्याला आता घड्याळावरती मतदान करा. काय म्हणजे बोलतील, सांगतील, चालतील, पण आपल्या पूर्ण त्या ह्याच्यामध्ये धनुष्यबाण कुठं निशाणी नसणार आहे हे लक्षात ठेवा. कोण धनुष्यबाण शोधायला जाईल, धनुष्यबाण न शोधता घड्याळ शोधायचं आहे. पुढच्या वेळेला आपल्याला धनुष्यबाण हा आमदार केला हे लक्षात ठेवा. पण आता जसं तिकडं मावळच्या मतदारसंघामध्ये तिकडं धनुष्यबाण आहे, तिथं घड्याळवाल्यांनी घड्याळ नाही शोधायचं, तिथं धनुष्यबाण शोधायचं आहे. आणि इकडं धनुष्यबाणवाल्यांनी, कमलवाल्यांनी आपल्याला घड्याळ शोधायचं, पण त्या ह्याच्यावरती कमल पण नसणार आहे आणि धनुष्यबाण पण नसणार आहे, हे बाकी लक्षात ठेवायचं आहे. तर फक्त आणि फक्त घड्याळ, या घड्याळाच्या चिन्हाच्या समोर बटन दाबून सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेबांना आपण भरघोस मताने निवडून द्यावं, ही तुम्हाला एक आमची प्रेमाची विनंती आहे. कारण पुढं आम्हाला अजून दोन सभा आहेत. पुढच्या टप्प्यामध्ये तुम्हाला सांगतो, एक अजून तुम्ही एकदा मोठ्या सभेला यायचं आहे, जी एक मोठी सभा होईल चारी पाचही पक्षाची आपल्या सगळ्या लोकांनी झाडून आज एक आपला विभाग आलेला आहे, आपले चार पंचायत समिती, एक नगर पंचायत आणि ह्या सगळ्यांची सभा एक पोलादपूरला घ्यायची का ठरवू किंवा एकच मोठी सभा महाड मानगाव ह्या पट्ट्यामध्ये मध्ये कुठे घ्यायची आहेत. मुख्यमंत्र्यांना आणतो आम्ही, उपमुख्यमंत्र्यांना आणतो, काही नेते मंडळी असतील, सो सोनार की एक लोहार की एकच सभा करायची आहे. त्यानंतर अठरा तारखेला, सतराला आपल्याला रामनवमी आहे, सतराची रामनवमी झाल्यानंतर अठरा तारखेला आपल्याला सन्माननीय खासदारांचा, आपल्या सुनील तटकरे साहेबांचा उमेदवारी अर्ज भरायला जायचा. तो उमेदवारी अर्ज भरायला जात असताना कुठलंही कारण चालणार नाही आहे. तो उमेदवारी अर्ज महायुतीच्या उमेदवाराचा भरायला जायचा आहे हे लक्षात ठेवायचं आहे. तुमच्या इथून अलिबागपर्यंत, तर अलिबागला नाही तर कोण बोलून महाडला जायचं आहे काय, अलिबागला जायचं. तर कोणाला आम्ही परत पाठवलं ते सांगा. कोणी तुमच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी फोन केले त्यांना आम्ही सामोरं नाही गेलो सांगा. कोणाची गाय मेली, म्हैस मेली, रेडा मेला, बैल मेला, वाडा जळला, शेती जळली, नाही सामोरं गेलं म्हणून तुम्ही सांगा. मग ज्या मुठी आवळणाऱ्या आहेत त्यांना सामोरं जायचं आहे का? ज्या मुठी कधी सुटल्या जात नाही आहेत, सहा सहा वेळेला ज्यांना आपण निवडून दिलं, रक्ताचं पाणी केलं, त्यांनी काय केलं त्यांना दिसले नाहीत का? या तालुक्यातले ब्रिज ढासळले. कोण आला होतो जेव्हा केवनाळ्याला, सुतारवाडीला जेव्हा हा सगळा डोंगर कोसळला, आमची लोक मेलीत, तेव्हा इथं जर कोण पोचला असेल तर आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यावेळेला नगर विकास मंत्री होते साहेब. वरती गेलो आम्ही केवनाळ्याला, विचारा केवनाळी लोक असतील, एक बिल्डिंग राहिली होती, वाचली होती दोन माळ्याची, तिथनं उंच उभं राहून आम्ही सगळं सुतारवाडीच्या तिथं जाऊन त्या पितळवाडी ते सगळं आम्ही पाहून आलो. आणि साहेब तुम्हाला सांगतो, ज्यांना सहा सहा वेळेला निवडून दिलं होतं त्यांनी कधीतरी पाच रुपयाच्या खिशात हात घातला असला त्यांनी सांगावं. या सगळ्यांना कोरोना काळामध्ये यांना आम्ही सामोरं गेलो, या महापूर आला, दरडी कोसळल्या, ह्यांना आम्ही सामोरं गेलो, त्यांना लागणारं साहित्य दिलं, सगळं दिलं. त्यांचे आता घरं वसवून देतोय आपण कायमस्वरूपाची, चांगल्या प्रकारची. जशी तळ्याला आम्ही वस्ती वसवली तशी आमची सुतारवाडी आणि याला पण आम्ही केवनाळ्याची वस्ती वसवतो. साहेब आता पावसाळ्यामध्ये भीती निर्माण होते या डोंगरदऱ्यातल्या.
जवळजवळ जे दरडग्रस्त आहेत त्यांची सगळे आम्ही निवारा शेड मंजूर केले. सगळे निवारा शेड की जर पावसाळ्यात जर का अडचण वाटली तर त्यांनी तिथनं घरनं निघून त्या निवारा शेडमध्ये जाऊन थांबायचं आहे. कोण एवढं सरकार तुम्हाला करणार आहे? कुठला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तुम्हाला एवढं देणार आहे? पण त्याला देण्याचा त्यांना मागून आणण्यासाठी आमच्यासारखे तटकरे साहेबांसारखे तुम्हाला आमदार आणि खासदार पाहिजे, हे पहिले लक्षात ठेवा. बिन बुडाचे बिन कामाचे मुठी आवळणारे ना हात दुखेपर्यंत वर करणारे खासदार आपल्याला नको आहेत. कधी आम्ही सांगितलं तुम्हाला हात वर करा? आम्ही सांगितलं हात खाली करा, काय अडचण आहे ती सांगा, आम्ही खिशात हात घालतो. तुम्ही त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. फक्त जे निवडणुकीचा दिवस आहे आपल्याला सात मेला, त्यावेळेला तुम्ही बाकी हात घालायचा आहे घड्याळाच्या समोरच्या बटनावरती, ते इतर कुठं घालायचं नाही. नाही तर मग त्याच्या हाताला चटका नाही बसला तर मग मला विचारा, तुम्हाला सांगून टाकतो. वस्तुस्थिती तिथे बोलायची आपल्याला, चुकीचं काय बोलायचं नाही आहे. आम्ही ठरवलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी उप आम्हाला आदेश दिलेले आहे, साहेब आम्हाला पंतप्रधान मोदी पाहिजे. मगाशी आता मनोजनी सांगितलं म्हणून मी रिपीट नाही केलं, कारण देशाला पंतप्रधान कसा असावा तर तो मोदी साहेबांसारखा, महाराष्ट्राला मुख्यमंत्री कसा असावा तर तो एकनाथ शिंदे साहेबांसारखा असावा, या रायगडला खासदार कसा असावा तर तो सुनील तटकरे साहेबांसारखा असावा, आणि या मतदारसंघाला आमदार कसा असावा? जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.